समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
की पहिला सर्वप्रथम मी मावळमधल्या सर्व लोकसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मतदारांना जय भीम, मानाचा जय भीम, स्वाभिमानाचा जय भीम, जय शिवराय, जय संविधान. खूप चांगला प्रश्न विचारला साहेब तुम्ही मला. एक आमची भूमिका आहे, आम्ही राजकारणामध्ये उतरणं म्हटल्यानंतर फक्त राजकारण आम्ही त्या गोष्टीसाठी यामध्ये उतरलेलो नाही आहोत, तर एक ही चळवळ आहे बाबासाहेबांच्या विचाराची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची ही एक चळवळ आहे, ती चळवळ आम्ही चालवत आहोत. आज जर आपण बघितलं, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे शासनकर्ती जमात बना, आणि आज जर आपण बघितले तर सगळी जी पॉवर किंवा स्टेटस किंवा सेंटर ऑफ पॉवर जर बघितलं तर ते पॉलिटिशियन्स आहेत. आणि जर आपण बघितलं तर आत्ताची सध्याची परिस्थिती आहे, जे आम्ही सगळीकडे आमचं कोटेशन वापरलं जातं, कबीरा तेरी दुनिया में उलटी देखी रीत, अनपढ ढोंगी राज करे शिक्षित मागे भीक. मग आता बाबासाहेबांनी दोन तीन गोष्टी सांगितलेल्या होत्या, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्च शिक्षित लोकांनी राजकारणाकडे दुर्लक्ष करून जमणार नाही. आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर सर्व उच्च शिक्षित लोकांनी राजकारणाकडे पाठ फिरवलेली आहे आणि त्यामुळे आजची परिस्थिती आपल्याला वेगळी बघायला मिळते. पार्लमेंटमध्ये एवढे सगळे बिल पास केले जातात, पण ज्यावेळेस कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली फ्रेम केलेली होती, बाबासाहेबांच्या राज्यघटना लिहित होतो त्यावेळेस 100पेक्षा जास्त बॅरिस्टर होते, पण आता ते चित्र आपल्याला दिसत नाही. तर आम्ही एक असा विचार घेऊन समाजामध्ये उतरलेलो आहोत की आता उच्च शिक्षित लोकांनी राजकारणाकडे दुर्लक्ष करून जमणार नाही, त्यांना राजकारणामध्ये पार्टिसिपेट करावंच लागेल, तरुणांना राजकारणामध्ये यावंच लागेल. भले आपल्या मनामध्ये कितीही मिसकन्सेप्शन देण्याचा प्रयत्न केला की politics is the game of the dirty people, ते डेलिबरेटली लोकांच्या मनामध्ये इम्बाईब केलं जातं. तर हे लोकांच्या मनात असलेले सर्व गैरसमज, उच्च शिक्षित लोकांच्या मनात असलेले सर्व गैरसमज काढून त्या उच्च शिक्षित वर्गाने आता राजकारणाकडे आलं तरच कुठेतरी मला वाटतं देशाची, मावळची, आपल्या आपल्या राज्याची प्रगती होईल. आणि दुसरा असा एक विचार आहे की आज जर बघितलं, एखाद्या सामान्य व्यक्तीला जरी आपण विचारलं तर त्याचं मत असतं की बाबा ग्रामपंचायतीचं इलेक्शन जरी लढवायचं म्हटल्यानंतर तो बोलतो, हात जोडतो, नाही बाबा राजकारण म्हणजे आमचं काम नाही आहे. कारण एक समाजामध्ये असा कुठेतरी गैरसमज निर्माण झालेला आहे की जर तुम्हाला राजकारणामध्ये उतरायचं असेल, तुम्हाला ग्रामपंचायतीचं इलेक्शन जरी लढवायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी कोटी रुपये खर्च करावे लागतील. तर आज आम्ही उच्च शिक्षित वर्ग एक एक वेगळा विचार, एक वेगळी चळवळ घेऊन या राजकारणामध्ये उतरलेलो आहोत की जेणेकरून तुम्हाला इलेक्शन लढताना पण जास्त पैसे खर्च करण्याची पण गरज लागणार नाही, तरीही जनता तुमच्यासोबत असेल. सुरुवात आम्ही करताना आमच्या मनामध्येही साहेब खूप म्हणजे प्रश्न निर्माण झालेले की बाबा उच्च शिक्षित वर्गांना किती लोकांचा सपोर्ट मिळेल, पण आज आम्हाला मोर दॅन सॅटिस्फॅक्शन इतका चांगल्या पद्धतीचा रेस्पॉन्स हा पूर्ण समाजामधून आम्हाला मिळत आहे, कारण एक उच्च शिक्षित कॅन्डिडेट उभा राहिलेला आहे, त्याच्या संदर्भात आम्हालाही आनंद होतो. तर ही एक चळवळ आहे, या चळवळीचा हा विचार घेऊन आम्ही ह्या राजकारणामध्ये आलेलो आहोत सर. आणि मला माझ्या कॅन्डिडेटचं माझं जे उमेदवारीचा अर्ज आहे. त्याच्यानुसार मला सर्व जनतेला आवाहन हेच करायचं आहे की उच्च शिक्षित वर्गाने आता कोणत्याही पद्धतीने तुमचं ग्रामपंचायतीचं इलेक्शन असू दे, तुमचं जिल्हा परिषदेचं असू दे, पंचायत समितीचं असू दे, तुमचे कॉर्पोरेटरचं इलेक्शन असू दे, नगरपालिकेचं इलेक्शन असू दे, विधानसभा असू दे किंवा लोकसभा असू दे, यामध्ये सर्व तरुणांनी हिरारीने भाग घेतला पाहिजे आणि तरुणांनी आणि उच्च शिक्षित वर्गाने आता पुढे आलं पाहिजे. मी एक अपक्ष उमेदवार आहे 33 मावळ लोकसभा मतदारसंघातून. माझा अनुक्रमांक आहे 24 आणि मला निशाणी मिळालेली आहे डायमंड हिरा, ही माझी निशाणी आहे. आणि सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे इलेक्शन होणार आहे. तर माझं जनतेला एवढंच आव्हान राहील की तुम्ही सर्वांनी जे मतदार आहेत त्यांनी घराबाहेर आलं पाहिजे आणि पोलिंग बूथवर जाऊन तुमच्या तुमच्या पोलिंग बूथवर जाऊन तुम्ही योग्य तो कॅन्डिडेट आहे त्याला मतदान केलं पाहिजे. इलेक्शन कमिशन आहे, इलेक्शन कमिशनला च्या वेबसाईटवर सगळे आपले उमेदवार आहेत, त्या उमेदवारांचे सगळ्यांचे काय आहेत ॲफिडेव्हिट आहेत ते सगळे व्हेरीफाय करून चांगल्या पद्धतीने आणि मला वाटतं एक आम्हाला ऑपॉर्च्युनिटी देण्याचा प्रयत्न करावा जनतेने. जर आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली तर आम्ही नक्कीच चांगलं काम करू जनतेसाठी. तुम्हाला मावळमध्ये असणारे सर्व प्रश्न आम्ही सोडवतेले नक्कीच दिसू. 33 मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की माझं नाव प्राध्यापक प्रफुल्ल पंडित भोसले, माझा अनुक्रमांक 24 आहे, माझी निशाणी हिरा आहे आणि त्या हिरा या बटनाच्या समोरचं बटन दाबून, या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून तुम्ही मला मॅक्झिमम जास्तीत जास्त मतदान करावं, मग मला संधी देण्याचा प्रयत्न करावा मावळचा विकास करण्यासंदर्भात.